नमस्कार मित्रांनो, मी उदय लाड पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांचा आवडत्या युट्यूब चॅनल रायझिंग स्टार परभणीवर व्हिडिओ पाहणाऱ्या प्रत्येक कुक्कुटपालक बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत. मित्रांनो, थंबनेल पाहितलं, टायटल वाचलं. होय मित्रांनो, सामान्य कुक्कुटपालक बांधवांसाठी सर्वात महत्त्वाचा व्हिडिओ की फक्त 35,000 रुपयांमध्ये गावरान कोंबड्यांचा फार्म तयार करून आता आपण दर महिन्याला कमावू शकतात 1 लाखांचा निव्वळ नफा. होय मित्रांनो, ही सध्याच्या कंडिशनची सर्वात महत्त्वाची अपडेट आहे. हा सध्याच्या कंडिशनचा सर्वात महत्त्वाचा व्हिडिओ आहे की जर आपल्याकडे 35,000 रुपयांचे भांडवल असेल तर गावरान कोंबड्यांचा फार्म तयार करून आता आपण दर महिन्याला कमावू शकतात या ठिकाणी 1 लाखांचा निव्वळ नफा. ज्यांच्याकडे भांडवल कमी आहे पण ज्यांना गावरान कुक्कुटपालनाचा व्यवसाय करायचा आहे आणि या व्यवसायातून लाखोंचा निव्वळ नफा कमवायचा आहे त्यांच्यासाठी आजचा व्हिडिओ अत्यंत महत्त्वाचा आहे. यामुळे हा व्हिडिओ आता सुरुवातीपासून शेवटपर्यंत पहा. व्हिडिओ पाहत असताना मनापासून हा व्हिडिओ आवडला तर जरूर या व्हिडिओला या ठिकाणी एक लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधव आणि कुक्कुटपालक बांधव यांच्यापर्यंत हा व्हिडिओ पाठविण्यासाठी या व्हिडिओला या ठिकाणी जरूर शेअर करा. शेअर करण्यासाठी आपण personal WhatsApp number, WhatsApp group, Telegram group, Facebook, Instagram, Snapchat या सोशल मीडियाच्या साधनांचा वापर करून जरूर या ठिकाणी लिंकला शेअर करा. जर राहिला असेल आपलं सबस्क्राईब करायचं तर प्रत्येक मायबाप शेतकरी मित्राला आणि कुक्कुटपालक बांधवाला हात जोडून मनापासून कळकळीची विनंती करतो की मायबाप शेतकरी मित्रांनो आणि कुक्कुटपालक बांधवांनो, आपल्या सर्वांना तर मी आपलं मानलंय, आयुष्याच्या शेवटच्या श्वासापर्यंत आपल्या सर्वांना मी आपलंच मानणार आहे. जर आपणही मला आपला आणि घरातील सदस्य या ठिकाणी मानत असाल तर जरूर या ठिकाणी चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. चॅनलला सबस्क्राईब करण्यासाठी या व्हिडिओच्या डाव्या साईडला खालच्या बाजूस येऊन दिसणाऱ्या लाल रंगाच्या सबस्क्राईबच्या किंवा मराठीतील सदस्य व्हाच्या ऑप्शनला टच करा. त्यानंतर रंग बदलून बाजूला एक घंटी येईल, या घंटीला टच करून ऑल या नोटिफिकेशनला ऑन करा. यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी मिळत राहतो. तर बघा मित्रांनो, सामान्य कुक्कुटपालक बांधवांसाठी सर्वात महत्त्वाचा व्हिडिओ की फक्त 35,000 रुपयाच्या भांडवलामध्ये आता गावरान कोंबड्यांचा फार्म तयार करून आपण दर महिन्याला कमावू शकतात या ठिकाणी 1 लाखांचा निव्वळ नफा. पण यासाठी काय करायचे, कसं करायचे, कोणत्या पद्धतीनं करायचे याबद्दल सविस्तर माहिती घेण्यापूर्वी आपल्या सर्वांसाठी आनंदाची वार्ता घेऊन आलो आहे की चांद्यापासून बांद्यापर्यंतचा आता कोणताही सामान्य कुक्कुटपालक बांधव ट्रेनिंग शिवाय, प्रशिक्षणाशिवाय वंचित राहणार नाही. कारण आपल्या उदय लाड सरांनी रायझिंग स्टार परभणी अंतर्गत या ठिकाणी ऑनलाईन ट्रेनिंग सेशन सुरू केलं आहे. या ट्रेनिंग सेशन मध्ये उत्पादनापासून विक्रीपर्यंत सगळं मार्गदर्शन आपल्याला प्राप्त होत असते. याच्यामध्ये खाद्य खर्च कसा कमी करायचा, कोंबडीचं आणि पिल्लांचं लसीकरण कसं करायचं, कोंबडीवर रोग येण्या अगोदर संपूर्ण माहिती, कोंबडीवर रोग आल्यानंतर तुम्हाला तात्काळ इलाज, त्यासोबतच आधुनिक तंत्र असणाऱ्या इन्क्युबेटरचा वापर करून जास्तीत जास्त पिल्ले उत्पादन आणि तयार झालेल्या पिल्लांना, कोंबड्यांना, कोंबडीला आणि अंड्यांना मार्केट मिळवून देण्यासाठी रायझिंग स्टार परभणीची मदत, हे सगळं सगळं मित्रांनो तुमच्यासाठी. आणि आता आपण देखील या लाईव्ह ट्रेनिंग सेशन मध्ये या ठिकाणी होऊ शकतात सामील. जर आपल्याला या लाईव्ह सेशन मध्ये जॉईन व्हायचं असेल, जर आपल्याला रायझिंग स्टार परभणीच्या ट्रेनिंग प्रोग्राम मध्ये जॉईन व्हायचं असेल तर आजच संपर्क साधा मित्रांनो 8421826262 वर. केवळ 500 रुपयाच्या मासिक शुल्कावरती आपण आमच्या सोबत जोडले जाऊन उत्पादनापासून विक्रीपर्यंत मार्गदर्शन प्राप्त करून या व्यवसायातून लाखोंचा निव्वळ नफा प्राप्त करू शकतात. या अंतर्गत दुपारी 3 ते 8 दरम्यान तुम्हाला लखन सर प्रत्येक प्रश्नाचं उत्तर देतील आणि दर रविवारी माझं लेक्चर असते, पहिल्यांदा लेक्चर, त्यानंतर आठवडाभर वातावरण कसं राहणार याची सखोल माहिती आणि शेवटी प्रश्न आणि उत्तर या माध्यमातून तुमच्या मनात कोणताही डाऊट शिल्लक राहत नाही. त्यामुळे मित्रांनो या रविवारी माझ्याकडून तुमची आमची भेट पक्की. जर तुमच्याकडूनही भेट पक्की असेल तर तात्काळ संपर्क साधा मित्रांनो 8421826262 वर आणि घ्या रजिस्ट्रेशन करून अवघ्या 500 रुपयांमध्ये, ज्यामुळे मित्रांनो तुम्हाला या व्यवसायामधून लाखोंचा निव्वळ नफा कमावण्यापासून कुणीही वंचित करू शकणार नाही.
तर ही झाली मित्रांनो ट्रेनिंग सेशन बद्दलची पूर्ण अपडेट. तुम्हाला सांगतो मित्रांनो, बघा मार्गदर्शनाशिवाय समोर जाणं कठीण आहे आणि आजवर मार्गदर्शन करायला कोणी नव्हतं. आता इथून पुढे मी आहे ना, त्यामुळे रायझिंग स्टार परभणीच्या टीमची घ्या मदत आणि या व्यवसायाला करिअरचा ऑप्शन म्हणून निवडून लाखोंचा निव्वळ नफा कमवा. त्यासाठी तात्काळ संपर्क साधा 8421826262 वर. तर बघा मित्रांनो, सगळ्यात महत्त्वाची गोष्ट काय की फक्त 35,000 रुपयाचं भांडवल आहे. आता बऱ्याच जणांची समस्या असते की सर आमच्याकडे भांडवल कमी, घाबरायचं नाही. गावरान कुक्कुटपालनाचा व्यवसाय जनसामान्यांचा आहे, बेरोजगार तरुणांचा आहे, तरुणींचा आहे, वयस्कर मंडळींचा आहे. हा व्यवसाय दिव्यांग विकलांग व्यक्तीचा आहे. हा व्यवसाय मी म्हणत नाही 100% बिनभांडवली आहे, पण एवढं भांडवल कमी लागतंय की त्याला बिनभांडवली म्हणायला सुद्धा हरकत नाही. तर या व्यवसायामध्ये 35,000 रुपयामध्ये 1 लाख रुपयांचा निव्वळ नफा कमावून देणारी संकल्पना काय समजावून सांगतो. तर 35,000 रुपयामध्ये करायचे काय समजून घ्या. यामध्ये 40 गावरान कोंबड्या घ्यायच्या, 400 प्रमाणे इथं 16,000 जातील. आपल्याला 8 गावरान कोंबडे घ्यायचे, 500 प्रमाणे इथं तुम्हाला सांगतो 8 45 4,000 जातील. 16 आणि 4 गेले 20,000. त्यानंतर 2-1 हजाराचा एक छोटा त्याच्यापुरता शेड तयार करायचा मित्रांनो. आणि त्यानुसार बघा 22,000 तुमचे इथं गेले. तर यानंतर आपल्याला 100-100 अंड्यांचे सेमी ऑटोमॅटिक मशीन थर्माकॉल बॉडीचे 4 घ्यायचे. तर आता फुल ऑटोमॅटिक घ्यायला गेलो तर खूपच महाग पडते आणि एवढी ताकद नाही हो आपली की 100 अंड्याची 10-12 हजाराची मशीन. त्याच्याऐवजी काय करायचं, त्या 10-12 हजार रुपयामध्ये 4 मशीन येतील अशी या ठिकाणी आपल्याला उपाययोजना करायची आहे. आता या 4 मशीन आपण घेतल्या तर करायचे काय बघा, 40 अंडे त्या ठिकाणी 40 गावरान कोंबड्या येतात. तर 40 गावरान कोंबड्यांच्या माध्यमातून दिवसाला आपल्याला किती बरं अंडे मिळतील, तर दिवसाला आपल्याला कमीत कमी मी काय म्हणतो 16 ते 20 अंडे मिळतील, सरासरी 18. महिन्याकाठी आपल्याकडे 540 अंडे होतील. 40 अंडे सोडून द्या, 500 अंडे आपल्याला इन्क्युबेटरमध्ये लावायचे. हे आलटून पालटून इन्क्युबेटर जर वापरले तर 4 इन्क्युबेटरमध्ये 500 अंडे बसतात, कारण 21 दिवसाला इन्क्युबेटर हे फ्री होत असते. आता यानुसार 500 जर अंडे आपण इन्क्युबेटरमध्ये टाकली तर याच्या माध्यमातून आपल्याला जो मिळणारा रिझल्ट आहे तो मला वाटते या ठिकाणी 80% मिळायला हरकत नाही. म्हणजे 400 पिल्लं निघतील. आता 400 पिल्लामध्ये कधी 360 निघतील, 70 निघतील, 380, कधी 400, कधी 420. या पिल्लांना आपल्याला मोठं करायचंय आणि त्या ठिकाणी चिकन क्षेत्रामध्ये विक्री करायची, पण तिथपर्यंत पाठवण्यासाठी 6 महिने तर वाट बघावी लागेल ना. तर 6 महिने वाट बघत असताना तुम्हाला सांगतो, तुम्ही थांबले तर तुमच्याकडे जवळपास एक 550 एक्सपायर झाले तर 350 गावरान कोंबडी प्लस गावरान कोंबडी या ठिकाणी असणार झाले. आता या 350ची जी स्ट्रेंथ आहे समजा, तर या ठिकाणी आपण बघितलं की बा कोंबडी 400 450 जाते, कोंबडा 500 550 600 जातो, सरासरी 500 रुपये तर मिळून जातील. यातून जर आपण खाद्य खर्च, लसीकरणाचा खर्च जो की एका दिवसाच्या पिल्लाला मोठं करण्यासाठी 150 रुपयाचा लागतो, आपण 200 पकडून चलू.
500 रुपयामधून 200 गेले तर 300 रुपयाचा निव्वळ नफा तुम्हाला एका कोंबडी मागं कोंबड्या मागं या ठिकाणी मिळतो. आणि या माध्यमातून बघा 350 गुणिले 300 म्हणजे 1,05,000, यातून वरचे 5,000 दिले सोडून तर 1 लाख रुपयांचा निव्वळ नफा तुम्हाला प्राप्त करण्यापासून कुणीही वंचित करू शकत नाही. नफ्यात कमी जास्त होईल बरं काय, कधी नफा तुम्हाला 70 मिळेल, कधी 80 मिळेल, कधी 50 मिळेल, कधी 1,20,000-30,000 पर्यंत जाईल. जो जेवढी जास्त मेहनत करेल त्याला तेवढा जास्त त्या ठिकाणी नफा मिळणार. म्हणून एकच गोष्ट तुम्हाला सांगू इच्छितो मित्रांनो की गावरान कुक्कुटपालनामध्ये जोपर्यंत आधुनिक तंत्राचा वापर करणार नाही तोपर्यंत लाखोंचा निव्वळ नफा प्राप्त करणार नाही. याच संकल्पना मी माझ्या ट्रेनिंग सेशनमध्ये त्या ठिकाणी घेतो, राबवून घेतो, ज्यामुळे कित्येक कुक्कुटपालक बांधव आज चांद्यापासून बांध्यापर्यंत या ठिकाणी लाखोंचा निव्वळ नफा प्राप्त करत आहेत. तुम्हाला वाटत नाही का हो की तुम्ही लाखोंचा निव्वळ नफा प्राप्त करावा? जर वाटत असेल तर कशासाठी थांबलात मग? तात्काळ संपर्क साधा 8421826262 वर. अवघ्या 500 रुपयाच्या मासिक शुल्कावरती तुम्हाला उत्पादनापासून विक्रीपर्यंत पूर्ण पूर्ण नॉलेज दिले जाणार आहे, ज्यामुळे लाखोंचा निव्वळ नफा कमवण्यापासून आपल्याला कुणीही वंचित करू शकणार नाही. लावला का फोन? नंबर घ्या पुन्हा एकदा 8421826262. आता त्यानंतर बघा मित्रांनो, दुसरी महत्त्वाची संकल्पना काय की बाबा आता मार्केटिंगमध्ये तुम्हाला मदत व्हावी म्हणून आम्ही काय केले की 36 जिल्ह्यांचे व्हॉट्सअप ग्रुप तयार केलेत. आता आपण आपल्या जिल्ह्याच्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये मोफत सामील होऊ शकतात. यासाठी व्हॉट्सअप नंबर 8421826262 वर तुम्हाला नाव पत्ता टाईप करून पाठवायचा नाही तर आधार कार्डचा मागचा पुढचा फोटो, बस एवढं केलं की मित्रांनो तुम्हाला तुमच्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये जिल्ह्याच्या जॉईन करून घेतल्या जाईल, ज्यामुळे तुम्हाला कसल्याही प्रकारची या ठिकाणी अडचण भासणार नाही. तर ही होती मित्रांनो आजची संकल्पना की ज्याच्यामध्ये मी प्रामाणिकपणे सांगण्याचा प्रयत्न केला की 35,000 रुपयाचं भांडवल असेल तर वर उल्लेखित केल्याप्रमाणे जर उपाययोजना केली तर तुम्हाला 1 लाख रुपये दर महिन्याला कमवण्यापासून कोणी वंचित करू शकणार नाही. या संकल्पनेबद्दल तुमच्या मनात काही समस्या असतील तर कमेंट सेक्शनमध्ये लिहून कळवा. आवडला असणारा हा व्हिडिओ तात्काळ लाईक करा. सामान्य कास्तकार बांधव आणि कुक्कुटपालक बांधव यांच्यापर्यंत हा व्हिडिओ पाठवण्यासाठी नक्की शेअर करा. शेअर करण्यासाठी आपण personal WhatsApp number, WhatsApp group, Telegram group, Facebook, Instagram, Snapchat या सोशल मीडियाच्या साधनांचा वापर करून जरूर लिंक शेअर करत चला. राहिलं असेल आपलं सबस्क्राईब करायचं तर प्रत्येक मायबाप शेतकरी मित्राला आणि कुक्कुटपालक बांधवाला या ठिकाणी हात जोडून मनापासून कळकळीची विनंती करतो. मायबाप शेतकरी मित्रांनो आणि कुक्कुटपालक बांधवांनो, आपल्या सर्वांना मी आपलं मानले. आयुष्याच्या शेवटच्या श्वासापर्यंत आपल्या सर्वांना मी आपलंच मानणार. त्यामुळे मित्रांनो एकच काम करा माझ्यासाठी की चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. जर आपण मला आपलं घरातील सदस्य मानत असाल तर सबस्क्राईब करण्यासाठी या व्हिडिओच्या डाव्या साईडला खालच्या बाजूस येऊन दिसणाऱ्या लाल रंगाच्या सबस्क्राईबच्या किंवा मराठीतील सदस्याच्या ऑप्शनला टच करा. त्यानंतर रंग बदलून बाजूला घंटीला घंटीला टच करून ऑल नोटिफिकेशनला ऑन करा. यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास मिळत राहतो. तर मित्रांनो अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांच्या आवडत्या यूट्यूब चॅनल रायझिंग स्टार परभणीवर मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कुक्कुटपालक बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार.